नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. मुंबईत दोन हजार सहा साली झालेल्या रेल्वे साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी विशेष मोक्का न्यायालयानं आज महत्त्वपूर्ण निकाल देत तेरापैकी बारा आरोपींना दोषी ठरवलं तर एकाची निर्दोष मुक्तता केली. या बाराही आरोपींना कलम तीनशे दोन अंतर्गत दोषी ठरवलं असून शिक्षेची सुनावणी येत्या चौदा सप्टेंबरला होणार आहे. एकूण तेरा आरोपींविरोधात गेली आठ वर्ष हा खटला चालला. यावेळी एकशे ब्याण्णव जणांचे साक्षी पुरावे नोंदवण्यात आले. यात अठरा डॉक्टरांसह पोलीस आणि सनदी अधिकाऱ्यांचा समावेश होता. मोक्का न्यायालयाचे न्यायाधीश यतीन शिंदे यांनी गेल्या वर्षी एकोणीस ऑगस्टला या खटल्याची सुनावणी पूर्ण केली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयानं हा निकाल राखून ठेवला होता. मुंबईत अकरा जुलै दोन हजार सहा रोजी पश्चिम रेल्वे मार्गावर सात बॉम्बस्फोट झाले होते. यात एकशे अठ्ठ्याऐंशी जणांना आपला जीव नाहक गमवावा लागला, तर सातशेहून अधिक जण जखमी झाले. खार रोड, सांताक्रूज, वांद्रे, जोगेश्वरी, माटुंगा, माहीम, बोरिवली आणि भाईंदर या रेल्वे स्थानकांजवळ उपनगरीय गाड्यांमध्ये बॉम्बस्फोट झाले होते. जपानी कंपन्यांना आवश्यक त्या सर्व सुविधा महाराष्ट्रात एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. फडणवीस यांनी आज जपानमध्ये इन्व्हेस्टिंग इन महाराष्ट्र या चर्चासत्रात मार्गदर्शन केलं, त्यावेळी ते बोलत होते. या चर्चासत्रात सुमारे तीनशे जपानी कंपन्यांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. राज्यातल्या अजंठा आणि लोणार या पर्यटन स्थळांवरती पर्यटनासाठीच्या नवीन पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी जपान इंटरनॅशनल कॉर्पोरेशन एजन्सीनं सहकार्याची तयारी दर्शवली आहे. मुख्यमंत्र्यांनी ट्विटरवरून ही माहिती दिली. मुंबई अहमदाबाद ही प्रस्तावित बुलेट ट्रेन नाशिक मार्गे जावी असा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांनी आज मांडला. गडचिरोली जिल्ह्यात दहशत वाढवण्याच्या उद्देशानं नक्षलवाद्यांनी एका वनविभागाच्या कार्यालयाची तसंच ग्रामपंचायतीची जाळपोळ केली. यामुळे जंगलात राहून जंगलाचं रक्षण करतानाच नक्षलवादी कारवायांना पायबंद घालणाऱ्या वनकर्मचाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. काल नक्षलवाद्यांनी पिरमिली इथं वनविभागाचं कार्यालय जाळलं. या आगीत वनखात्याची महत्त्वाची कागदपत्रं भस्मसात झाली. वर्षभरात नक्षलवाद्यांनी वनविभागाच्या कार्यालयाची जाळपोळ करण्याची चौथी घटना आहे. नक्षलवाद्यांच्या कारवाया हाणून पाडण्यासाठी पोलीस सक्षम असल्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनी केलं आहे.
जम्मू काश्मीरमधल्या कुपवाडा जिल्ह्यात हंदवाडा इथं आज लष्कर आणि दहशतवाद्यांदरम्यान झालेल्या चकमकीत लष्करानं दोन दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. मात्र यात भारतीय लष्कराचे दोन जवानही शहीद झाले आहेत. दरम्यान भारत आणि पाकिस्तानच्या सीमा सुरक्षा दलाच्या महासंचालकांदरम्यान जम्मू आणि काश्मीरमध्ये युद्धबंदी कराराचं उल्लंघन न करण्याबाबत कालच निर्णय झाला असतानाही पाकिस्ताननं आज युद्धबंदी कराराचं उल्लंघन केलं. राजौरी जिल्ह्यातल्या हमीरपूर इथं आज पहाटे पाकिस्तानी लष्करानं पुन्हा गोळीबार केला. भारतीय लष्करानंही त्याला चोख प्रत्युत्तर दिलं. दरम्यान भारत पाकिस्तानच्या दिशेनं पहिली गोळी झाडणार नाही असं गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी भारतात आलेल्या पाकिस्तानच्या सीमा सुरक्षा दलाच्या प्रतिनिधीमंडळाला सांगितलं. अहमदनगर जिल्ह्यातल्या स्नेहालय या संस्थेतल्या अनाथ मुलांनी प्रदूषणरहित पर्यावरणाचा संदेश देणारे इको फ्रेंडली गणपती करण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. गणेशोत्सव साजरा करताना नागरिकांनी गांभीर्यानं विचार करून प्रदूषणावर मात करावी या हेतूनं हा उपक्रम राबवण्यात येतोय. या मुलांनी स्वकौशल्यानं तयार केलेल्या गणपतींना ऑनलाईन आणि स्टॉल्समार्फतही मोठी मागणी असून स्थानिकांचाही चांगला प्रतिसाद मिळतोय. गणेशोत्सव आता अगदी तोंडावर आलेला असतानाही मुंबई गोवा महामार्गावरचे खड्डे बुजवण्याचं काम सुरू केलेलं नाही याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं रायगड जिल्ह्यातल्या वडखळ नाका इथं आज दुपारी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आंदोलनाचं नेतृत्व माजी मंत्री सचिन अहिर आणि आमदार अवधूत तटकरे यांनी केलं. रस्त्याच्या दुरवस्थेमुळे नागरिकांचे हाल होत आहेत. आता गणेशोत्सवामुळे या महामार्गावर रहदारी वाढणार आहे, त्यामुळे खड्डे लवकरात लवकर बुजवावेत अशी मागणी यावेळी करण्यात आली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.